Preview. Preview. Preview.
तळोदे शहरात पोलीस निरीक्षक राजन मोरेंची सिंघम स्टाईल एन्ट्री, पहिल्याच दिवशी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. तळोदे पोलीस ठाण्यात नुकतेच पदभार स्वीकारून नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक राजन मोरे यांची सिंघम स्टाईल एंट्री झाली असून पहिल्याच दिवशी भन्साली प्लाझा समोरील हॉटेलवर छापा टाकला. या छाप्यात घरगुती वापराचे पाच गॅस सिलेंडर अवैधरित्या वापरताना आढळल्याने सदर हॉटेल व्यावसायिकांवर कारवाई करून ते सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. सदर कार्यवाही करत गुन्हा दाखल करण्यात आला. या कार्यवाहीने अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदर कार्यवाही पोलीस निरीक्षक राजन मोरे यांचे मार्गदर्शनाखाली त्यांचे सहकारी पोलिसांनी केली आहे. Crime report, NazarBaaz news, Taloda.